नमस्कार, मिस्टर अँड मिसेस कुकिंग आयडियामध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत जवसाची चटणी. तर त्यासाठी मी साहित्य घेतलेले आहे. 1 वाटी जवस, लसूण, लाल तिखट, मीठ. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण हे जवस कढईमध्ये भाजून घेणार आहोत. हे जवस आपल्याला 1 ते 2 मिनटं चांगले भाजून घ्यायचे आहे. मी हा गॅस मंद आचेवरच ठेवलेला आहे. जवस हे आपल्याला 1-2 मिनटं व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहे. आता जवस असे भाजत आलेले आहे, असं तडतड आवाज येतोय. 2 मिनटं झालेले आहे, आपले जवस व्यवस्थित भाजलेले आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि हे जवस थंड होऊ देऊ. आता आपण हे सर्व मिश्रण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर आपण मिक्सरमध्ये टाकूया लसूण. मी हे 2 चमचे लाल तिखट घेतलेलं आहे. टाकूया मीठ. आणि आता यामध्ये घालूया जवस. आपण हे जवस थंड करून घेतलेलं आहे. आता आपण हे सर्व मिश्रण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ.
आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपली चटणी छान झालेली आहे. तर आपली चटणी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता आपली चटणी छान झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Thank you.